नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. मतदान केंद्रांवर मतदारांची गैरसोय, एक महिला पडली बेशुद्ध, एक पोलिंग बूथ असलेल्या केंद्रांवर झाली धांदल. पहिल्या टप्प्यात होऊ घातलेल्या भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीसाठी 19 एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. त्याकरिता सुशिक्षित आणि जागृत मतदारांनी स्वयंस्फूर्तीने आपल्या मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी मतदान केंद्रांवर जाऊन आपले मत दिले. मात्र अनेक मतदान केंद्रांवर, विशेषतः एक पोलिंग बूथ असलेल्या केंद्रांवर मतदारांची गैरसोय झाल्याचे पुढे आले आहे. लाखांदूर तालुक्यातील ओपारा येथील मतदान केंद्रावर तर मतदान करण्यासाठी आलेली एक 35 वर्षीय महिला चक्क बेशुद्ध पडल्याची माहिती आहे. रुपाली माकडे, वय 35 वर्षे, राहणार ओपारा असे त्या बेशुद्ध पडलेल्या महिलेचे नाव आहे. ही महिला आपले मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर आली होती. मात्र येथे एकच पोलिंग बूथ असल्याने खूप गर्दी झाल्याचे सांगितले जाते. एकीकडे उन्हाचा तडाखा आणि वाढलेली गरमी, त्यामुळे रांगेत असलेली ही महिला बेशुद्ध पडली. याच मतदान केंद्रावर एक गरोदर माता सुद्धा गर्दीत मतदान करण्याकरिता उभी होती. मात्र खूप वेळ गर्दी आणि गरमीत उभे राहून थकून ती महिला परत जात होती. तेवढ्यातच जिल्हा परिषद सदस्या रसिकाबाई रंगारी ह्या सहज मतदान केंद्रावर भेटीसाठी गेले असता त्यांनी त्या गरोदर मातेला आधी मतदान करण्यासाठी जाऊ देण्याची विनंती केली व त्या गरोदर मातेला मतदानासाठी पुढे नेऊन दिले.
लवकर लवकर द्या म्हणा ना, वाढवा म्हणा ना तिकडं.
याआधी ज्या ठिकाणी दोन पोलिंग बूथ असायचे, अशा अनेक गावांत एक पोलिंग बूथ कमी करून एकच पोलिंग बूथ देण्यात आला. अशा मतदान केंद्रांवर मतदारांची गैरसोय झाल्याचे मतदार सांगतात. अशा मतदान केंद्रांवर वाढलेल्या गर्दीने मतदार हैराण झाले. इटान, पाहुणगाव, ओपारा येथील मतदान केंद्रावर तर रात्री कमी अधिक 9 वाजतापर्यंत मतदान प्रक्रिया चालली आणि अशा बऱ्याच मतदान केंद्रांवर रात्री उशिरापर्यंत मतदान होण्याची संभावना स्थानिकांकडून वर्तवली जात होती. या व्यतिरिक्त पंखे, टॉयलेट, पाण्याची अपुरी व्यवस्था अशा अनेक गैरसोयीने मतदार हैराण झाले.
त्यामुळे अनेक मतदारांनी मतदान न करता आल्या पावली परत गेल्याचे सुद्धा सांगितले जाते. अशाही परिस्थितीत भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीत मतदारांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावला. मात्र अनेक मतदारांनी गैरसोयीच्या त्रासाला कंटाळून मतदानाला पाठ फिरवल्याचे नाकारता येत नाही. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत निवडणूक विभागाने या बाबींची पुनरावृत्ती होणार नाही याची गांभीर्याने दखल घेत मतदान केंद्रांवर मतदाराच्या सोयीच्या दृष्टिकोनातून लक्ष देणे गरजेचे आहे. सोबतच कमी केलेले पोलिंग बूथ पूर्ववत करण्याची मागणी मतदारांकडून केली जात आहे.